नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. तुम्ही पहिल्यांदाच गणपती बाप्पा बसवण्याचा विचार करत असाल आणि तुम्हाला प्रश्न पडला आहे की मी किती दिवसाच्या गणपती बाप्पाची स्थापना करू, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर सर्वप्रथम याला त्याला विचारण्यापेक्षा, कोण काय सांगतं हे बघण्यापेक्षा तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहेत त्यांना विचारा की आपल्याकडे परंपरागत पिढ्यानपिढ्या किती दिवसांचा गणपती बसवला जातो आणि तेवढ्याच दिवसाचा गणपती बसवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कारण की आपल्या घराण्याच्या ज्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्यानुसार आपण आपले सणवार साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि याच याचे पुढे आयुष्यामध्ये आपल्याला खूप खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतात, कारण पिढ्यानपिढ्या ती गोष्ट आपल्या घरात केलेली असते. आणि जर का तुम्ही परंपरागत तुमच्याकडे जास्त दिवसांचा गणपती असतो आणि तुम्ही म्हटल्या की नाही यांच्याकडे असं आहे, त्यांनी मला असं सांगितलं आहे, मी असं ऐकलेलं आहे, नाही मी एवढ्या कमी दिवसाचाच बसवणार, तेवढ्या दिवसांचाच बसवणार, नाहीतर असं करू नका, पुढे काही ना काही समजा थोडंफार काही अशुभ गोष्टी किंवा आपल्या लाईफमध्ये काही नकोशा असणाऱ्या गोष्टी झाल्या तर मग कुठेतरी आपल्या मनाला वाटतं की अरे माझ्याकडून ही चूक झाली, मी तसं नको करायला पाहिजे होतं, कशाला उगीच परीक्षा घ्यायची ना अशा गोष्टींची. त्याच्यामुळे परंपरागत तुमच्याकडे किती दिवसांचा गणपती बसवला जातो तेवढ्या दिवसांचाच गणपती बसवण्याचा प्रयत्न करा. आणि समजा तुम्हाला जर कोणी सांगणारच नसेल तुमच्या घरामध्ये, जसं की बऱ्याच जणांचं लव्ह मॅरेज झालेलं असतं, घरचे कोण कोणी बोलत नाही आहे, मग अशा वेळेस काय करायचं की तुमचं जे गाव आहे, तुमचं जे शहर आहे, तुमच्या आजूबाजूची जी लोकं आहेत त्यांना विचारायचं की आमच्याकडे किती दिवसांचा बसवला जातो. कारण आपल्या रूढी परंपरा अगोदर तर जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा आणि जर कोणी सांगणारच नसेल तर कुठून काही मार्गच मिळाला नाही तर ते जाणून घेण्याचा, तर मग कशा अशा वेळेला तुम्ही तुम्हाला जेवढ्या दिवसांची सेवा करणं होते बाप्पांची तेवढ्या दिवसांचा गणपती बसवायचा. आणि मग कायम ते तुमची जेवढं पुढे पिढ्यानपिढ्या तुमचे मुलं बाळं त्यांचे मुलं बाळं होत राहणार तोपर्यंत तेवढ्याच दिवसांचा गणपती तुम्हाला बसवायचा आहे. नाहीतर पहिल्या दिवशी वाटलं म्हणून दीड दिवसांचा बसवला, आता पुढच्या वर्षी मला खूप छान वाटलं मी पाच दिवसांचा बसवणार, त्याच्या पुढच्या वर्षी दहा दिवसांचा बसवणार, तर असं नसतं. तुम्ही सुरुवातीला जेवढ्या दिवसांचा गणपती बसवता तीच प्रथा तुम्हाला कायम आपण जोपर्यंत आहोत किंवा आपला जोपर्यंत वंश आहे तर पिढ्यानपिढ्या ती परंपरा जोपा जो जोपासायची आहे.
हे झालं गणपती किती दिवसांचा बसवावा याबाबत. पण आता आपण बघणार आहोत घरच्या घरी गणपती स्थापना करण्यासाठी कोणतं साहित्य लागतं. तर साहित्यामध्ये सर्वप्रथम हळद, कुंकू, अक्षदा लागणार आहेत. त्यानंतर पाच खारका, पाच हळकुंड, लेकूरवाळी हळकुंड घ्यायची, पाच एक रुपयाची नाणी लागणार आहेत, पाच सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, क पाच बदाम घ्यायचे आहेत. कलशामध्ये टाकण्यासाठी एक रुपयाचं एक नाणं सुपारी घ्यायची आहे आणि हळद कुंकू वेगळं एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये घ्यायचं आहे. हे दोन्ही आपल्याला पाणी टाकून ओलं करून घ्यायचं आहे, म्हणून हे वेगळं घ्यायचं. त्यानंतर खाऊची म्हणजे विड्याची पानं घ्यायची आहेत. ही विड्याची पानं भरपूर लागणार आहेत. ही कीड कीड लागलेली किंवा नासलेली वगैरे नसावीत. नंतर तांदूळ लागणार आहेत. दोन वस्त्रमाळ, ज्याला बरेच जण कापसाचे वस्त्र म्हणतात, ते लागणार आहेत. दोन्हीही रंगवलेले असावेत. त्यानंतर दोन अगरबत्ती, धूप घ्यायचे आहे. दोन उभ्या वाती घ्यायच्या आहेत. तेलाच्या दिव्यासाठी कापूर घ्यायचा आहे. कापूर आरतीसाठी. त्यानंतर दोन फुलवाती घ्यायच्या आहेत. तुपाच्या निरंजनासाठी आणि जानवं घा घ्यायचं आहे जानवं घ्यायचं आहे गणपती बाप्पांना घालण्यासाठी व दोन कापसाचे तुकडे सुद्धा घ्यायचे आहेत, जे की आपल्याला ओल्या हळद कुंकवाच्या पेस्टमध्ये बुडून घ्यायचे आहेत आणि ते गणपती बाप्पाच्या मस्तकी ठेवायचे असतात वस्त्र म्हणून. त्यानंतर दि तेलाच्या दिव्यासाठी तेल लागणार आहे. तुपाच्या निरंजनासाठी तूप लागणार आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर अतिशय उत्तम. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घ्या. त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. देव स्वच्छ करण्यासाठी कपडा घ्यायचा आहे. हात पुसण्यासाठी एक कपडा घ्यायचा आहे. तेलाच्या दिव्यासाठी एक दिवा घ्यायचा आहे आणि तुपाचा दिवा लावण्यासाठी एक निरांजन घ्यायचं आहे आणि हे दोन्हीही ठेवण्यासाठी यांना आसन म्हणून दोन प्लेट घ्यायचे आहेत. देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती किंवा गणपती स्वरूप सुपारीची स्थापना केल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी गूळ खोबरं घ्यायचं आहे. तो नैवेद्य ठेवण्यासाठी वाटी, अभिषेकासाठी पंचामृत, स्वच्छ पाणी, अगरबत्ती लावण्यासाठी अगरबत्ती स्टँड, त्यानंतर घंटी व धूप आरती करण्यासाठी किंवा धूप लावण्यासाठी धूपदाणी घ्यायची आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर बाप्पांसमोर पाणी ठेवण्यासाठी एक पाण्याने भरलेला गडवा घ्यायचा आहे. नैवेद्यासाठी मोदक घ्यायचे आहेत. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही लाडूसुद्धा घेऊ शकता. कलश मांडणीसाठी पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे.
चौरंगावर किंवा पाटावर अंथरण्यासाठी लाल वस्त्र घ्यायचं आहे. कळसा कळशावर ठेवण्यासाठी नारळ घ्यायचा आहे आणि अभिषेकासाठी तामण घ्यायचं आहे. फुलं, दुर्वा, हार घ्यायचा आहे आणि पाच फळंसुद्धा आवर्जून घ्यायची आहेत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.